सोनटक्के नैसर्गिक शेतीमध्ये आपलं सर स्वागत. मी श्यामचंद्रराव सोनटक्के, राहणार लोहारा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर, महाराष्ट्र. या ठिकाणी आपण 2025 खरीप हंगामामध्ये यावर्षी समाधानकारक पाऊस, मे पासून पाऊस चालू आहे. या ठिकाणी आता 11 मे, आज 19 मे आहे. या ठिकाणी आपण मुगाची, हा गावरान मूग आहे, या गावरान मुगाची आपण पेरणी करत आहोत. याला आपण बीज प्रक्रिया करण्यासाठी फक्त हे देशी गाईचं गोमूत्र आणि त्याच्यानंतर एक 10 मिनिटं याला सुकवून त्याच्यानंतर आपल्याला हे गोकृपा अमृत या दोन्हीचीच आपण बीज प्रक्रिया करत आहोत. गेल्या 2-3 वर्षापासून आपण गोमूत्र आणि गोकृपा अमृतची बीज प्रक्रिया करून या ठिकाणी पेरणी करत आहोत. मुगाची, गावरान मुगाची आणि डाळीची प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणी असल्यामुळे आपण यावर्षी 10 एकर मध्ये मूग घेत आहोत. या ठिकाणी आता आमचे हनुमंतांना आणि गजानन या ठिकाणी बीज प्रक्रिया करत आहेत.
पॉज करो.
या ठिकाणी आपण अगोदर बघतील की याची गोमूत्र आणि गोकृपा अमृतची बीज प्रक्रिया केलेलं हे बियाणं आहे. हे मुगाचं गावरान बी आणि हे याच्यामध्ये आपण आंतरपीक म्हणून तूर दाट होणे म्हणून याला आपण तांदूळ मिक्स केलेला आहे. या तांदळामुळे दुहेरी फायदा आपला, एक तरी तूर दाट होत नाही, टोगन केल्यासारखे होते आणि या तांदळामुळे आपल्याला पांढऱ्या मुळ्याची वाढ, याचे जे ह्युमिक ॲसिड तयार होते याच्यामुळं आपल्याला पांढऱ्या मुळ्याची वाढ होते, म्हणजे दुहेरी फायदा या तांदळाचा. या ठिकाणी आपण पाहू शकता, आपण आपल्या ह्या शेतीला कसल्याच प्रकारचं रासायनिक खताचं याला वापर करत नाही. हा जो ड्रम आहे या मोकळा आहे खताचा ड्रम. या ठिकाणी पेरणी चालू आहेत. आमचे सुनील बोरगावे एक्सपर्ट ड्रायव्हर आहेत बघा, तासा वगैरे व्यवस्थित काढतात. या ठिकाणी सुनील बोरगावे पेरणी करत आहेत. ज्यांना कुणाला मूग आणि मुगाची डाळ पाहिजे असेल त्यांनी संपर्क करावा. माझा संपर्क क्रमांक आहे 9421369914, 8830601725. विषमुक्त खा, निरोगी राहा. धन्यवाद.